नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की नाना इथे जानकीला विचारत असतात, जानकी झालं का तुझं ते सोशल मीडियावरचं बंद फोन येणं? तेव्हा जानकी म्हणते हो नाना. तेव्हा नाना विचारतात, अगं पण हे कोणी केलं असेल? एकदम घरच्या माणसानेच केलं असं वाटतंय, कारण एवढे जवळचे फोटो आले कुठून तुमचे त्यांच्याकडे? तेव्हा लगेच तर जानकी बोलते, नाना कसं आहे ना, त्या सोशल मीडियातल्या लोकांमध्ये काही चाहते पण होते, कदाचित त्यांनी हे असं केलं असेल. त्याच वेळेस सुमित्रा येते. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुम्ही आलात? तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं पण तू एकटी कशी आली? तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या ना तिच्या मैत्रिणीकडे गेली. तेव्हा लगेच नाना म्हणतात, काय, तुला एकटीला सोडून ती मैत्रिणीकडे कशी काय गेली? तेव्हा सुमित्रा बोलते, ती ना मला तीन ते चार वेळेस विचारलं, जाऊ का आई मी, तुम्ही जाताल का? मग मी पण कसं नाही म्हणू ना, मग मी म्हटलं तू जा. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ऐश्वर्याने हे चुकीचं केलंय, असं आईनं एकटी सोडून कुठे गेली असेल ती?
तर इकडे ओवी आता रस्ता चुकलेली असते. आता मात्र ओवी खूपच घाबरून जाते. कुठे असेल आई बाबा, आपलं घर कुठे, हा रस्ता तर घराकडे जाण्याचा नाहीच आहे, आई बाबा असे म्हणून आता ओवी रडत असते. तर इकडे ऋषिकेश ऑफिसमध्ये सर्व स्टाफला बोलून आता इथे मीटिंग सुरू केलेली असते. तर ऋषिकेश बोलतो, आता आपल्याला हा पुरस्कार भेटलाय खरा, पण इथून पुढे आणखीन मन लावून मेहनत करून आपल्याला हे सगळं काम करावं लागेल. आपल्या प्रॉडक्टची अजून जास्तीत जास्त विक्री झाली पाहिजे, त्यामुळे सगळा फोकस आपल्याला यावरच ठेवावं लागेल. म्हणून आता आपल्याला डिस्कशन करायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपापले फोन सायलेंटवर ठेवा. मला कुठलंही कारण सांगून डिस्टर्ब झालेलं चालणार नाही या, असे आता ऋषिकेश सर्वांना सांगू लागतो. तेव्हा आता सर्वजण आपापले फोन सायलेंटवर ठेवतात. त्याच वेळेस इकडे आता ऐश्वर्या ही घरी आलेली असते. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, आलीस बाई तू, कुठे गेली होती, किती उशीर? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सॉरी हा मोठी आजी, मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते ना, ती जरा आजारी होती ना, म्हणून जरा वेळ लागला. तेव्हा मोठी आजी बोलते, अगं पण किती फोन केले आम्ही, फोन का लागला नाही? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कदाचित ना तिच्या घरी रेंज नसेल. त्याच वेळेस सुमित्रा येते आणि म्हणते, अगं पण तू नवी नवरी आहे, तू आमची जबाबदारी आहे, त्यामुळे इथून पुढे कधीही आम्हाला फोन करून कळवत जा गं बाई. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो आई सॉरी, इथून पुढे मी लक्षात ठेवेन.
तेव्हा लगेच ऐश्वर्या विचारू लागते, आज घरात खूपच शांतता वाटते, अजून ओवी नाही आली का? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, उगाच कलकलाट, बरं झालं नाही आली ते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ए आई गप्प बैसा, कलकलाट तिचा नाही तुझा जास्त ठणठणाट असतो या घरात, आणि येईलच ऐश्वर्या ती, इतक्यात जानकी गेली तिला आणायला. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, अरे बापरे, ही जानकी गेली आणायला, आता काही घोळ घातला नाही म्हणजे बरं होईल, ती पोरगी सुखरूप घरी येऊ दे, बापरे नाहीतर सगळं माझ्यावरती येईल, पण मला आता शांतच बसावं लागेल, इथे काहीही विषय काढायला नको. तेव्हा लगेच आता इकडे जानकी ओवीच्या शाळेत आलेली असते. आता मात्र गेट बंद असलेलं बघून ओवी
कुठे? शाळा कशी बंद आहे? याचा विचार आता जानकी करू लागते. त्याच वेळेस समोरच वॉचमॅन काका दिसतात. तेव्हा जानकी म्हणते, अहो गेट का बंद आहे? तेव्हा वॉचमॅन काका बोलतात, अहो मॅडम, शाळा आज सकाळी साडेदहाला सुटली, तुम्हाला माहीत नव्हतं का? सर्व मुली घरी गेली. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय, सर्व मुले कशी घरी गेली? तुम्ही आधी गेट उघडा बरं. तेव्हा लगेच ते काका गेट उघडतात. तेव्हा जानकी बोलते, हो पण आम्हाला काहीच माहिती नाही, माझी ओवी कुठे पाहिली का तुम्ही? तेव्हा लगेच ते काका बोलतात, मगाशी ती इथे होती पण त्यानंतर कुठे गेली मी पण नाही बघितलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही प्लीज शिक्षकांना बोलवाल का? तेव्हा लगेच ते काका मॅडमना आवाज देऊ लागतात. त्याच वेळेस सर्व मॅडम सर तिथे बाहेर येतात. तेव्हा जानकी बोलते, अशी कशी तुम्ही शाळा सोडली, आम्हाला हे कळवलं पण नाही, माझी मुलगी ओवी कुठे? तेव्हा लगेच ते मॅडम बोलतात, असं काय करताय तुम्ही, ओवी रणदिवेच्या आईच ना, जानकी रणदिवे ना? मी सकाळीच कॉल केला होता, तुम्हाला सांगितलं होतं ना वॉटर टँकचं काम करायचं आहे, त्यामुळे शाळा दोनऐवजी साडेदहाला सं सुटणार आहे आणि तुम्ही माझ्याशी बोलला होतात, मग तुम्ही का घ्यायला आला नाही? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही हो, मला फोनच आला नाही, नाहीतर मी आले नसते का? तेव्हा मॅडम बोलतात, हे बघा माझा हा नंबर आहे, मी सकाळी फोन केला होता आणि तुम्ही रिसीव्ह पण केला होता. आता मात्र जानकीला समजत नाही हे सगळं काय होतंय. तेव्हा लगेच मॅडम म्हणतात, तुम्ही घरी फोन करून बघा बरं, कदाचित ती घरी गेली असेल, मुलं जातात घरी. तेव्हा जानकी म्हणते, नाही हो, ओवी कधीही एकटी घरी गेली नाही, पण मी फोन करून बघते. तेव्हा जानकी आता लगेच घरी नानांना फोन लावते आणि विचारते, ओवी घरी आली का? तेव्हा नाना बोलतात, काय, ओवी कशी घरी येईल जानकी, आणि तू गेली ना तिला आणायला? तेव्हा लगेच आता जानकी काही न बोलता फोन बंद करते. तेव्हा सुमित्रा विचारू लागते, काय झालंय, काय म्हणाली जानकी? तेव्हा नाना बोलतात, अगं ती विचारत होती ओवी घरी आली का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अशी कशी विचारत होती आणि ही गेली ना तिला आणायला? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, आता काय वाढवून ठेवलं या जानकीने, देवास माहिती काय केलंय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, आता ही ओवी हरवली, सापडली तर बरं होईल, नाहीतर ही ऐश्वर्याचं काही खरं नाही. तर आता इकडे जानकी मात्र खूपच घाबरून गेलेली असते. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, हे बघा तुम्ही पॅनिक होऊ नका, असेल इथेच कुठेतरी, आम्हीही शोधतो आणि तुम्हीही शोधा. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी ऋषिकेशला फोन करते. आता जानकी ऋषिकेशला फोन लावत असते, पण ऋषिकेशने फोन सायलेंटवर ठेवलेला असतो, त्यामुळे त्याला काही फोनचा आवाजच येत नाही. तर आता जानकी एका पाठोपाठ खूप सारे फोन करू लागते. तर आता इथे ऋषिकेशची मीटिंग संपलेली असते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, चला आता आपापल्या कामाला लागा. तेव्हा आता ऋषिकेश लगेच आपला फोन बघतो, तर जानकीचे खूप सारे मिस कॉल्स फोन आलेले असतात. तेव्हा लगेच आता ऋषिकेश फोन करतो, तर जानकी झालेला सगळा प्रकार सांगू लागते. त्याचवेळी ऋषिकेश धावत आता ओवीच्या शाळेत आलेला असतो. तेव्हा लगेच जानकी तिथेच बाहेर असते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, चल बरं मॅडमकडे जाऊया. तर आता ऋषिकेश म्हणतो, तुम्ही असं कसं मुलांना घरी पाठवलं आणि शाळा लवकर सुटली हे सांगण्याचं काम नव्हतं का? आम्ही तुमच्या भरोशावर इथे आमची मुलं पाठवतो ना,
तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, आम्ही तुम्हाला कळवलं होतं, सकाळीच ओवी रणदिवेच्या आईला मी फोन केला होता. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी? तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश मला सकाळपासून खूप सारे फोन येत होते ना, त्यामुळे कदाचित मीच फोन रिसीव्ह केला की नाही मला काही कळलंच नाही. तेव्हा लगेच आता जानकी रडू लागते. त्याच वेळी ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, तू शांत हो, ओवी असेल इथेच कुठेतरी. तेव्हा जानकी म्हणते, आपण इथे आजूबाजूला सापडूयात का, इथे कुठे असेल तर? तर आता ऋषिकेश आणि जानकी दोघेही ओवीला आवाज देऊ लागतात, पण मात्र ओवी तिथे कुठेच सापडत नाही. इकडे ओवी मात्र खूपच घाबरलेली असते. आता ती कोणत्या रस्त्याने जावं याचं तिला काहीही समजत नाही. ती इकडे आजूबाजूला इकडे तिकडे बघत असते. तर इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश आता शाळेच्या बाहेर पडून सर्वांना लोकांना आजूबाजूला विचारू लागतात. तर इथे एक चहाची टपरी असते. त्या ऋषिकेश बोलतो, जानकी चल आपण या काकांना विचारूया. तर आता ऋषिकेश आणि जानकी त्या चहाच्या टपरीजवळ येतात. तेव्हा ऋषिकेश लगेच ओवीचा फोटो दाखवतो आणि म्हणतो, काका या मुलीला इथे कुठे पाहिलंय का कुठे जाताना? तेव्हा तो चहावाला बोलतो, नाही मी नाही बघितलं. आता मात्र जानकीला या सगळ्या टेन्शनमुळे चक्कर आलेले असतात. जानकी खाली पडणार तेच ऋषिकेश तिला पकडतो आणि तिथे समोरच खुर्चीवरती बसवतो. आता तो त्या माणसाला बोलतो, दादा प्लीज पाणी द्या ना. असे म्हणून आता ऋषिकेश जानकीच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडतो. तेव्हा आता जानकीला तो उठवतो आणि पाणी प्यायला देतो. तेव्हा जानकी म्हणते, ओवी, ऋषिकेश आपली ओवी कुठे कुठे गेली असेल ती? असं कसं घडलं? हे सगळं माझ्यामुळेच झालंय, पण काही वाईट साईड तर होणार नाही ना आपल्या ओवीबरोबर? मला खूप भीती वाटते हो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, देव आपल्याबरोबर आहे ना, देवावरती विश्वास आहे ना, त्यामुळे आपल्या ओवीला काही होणार नाही आणि मी असताना तर तिला काही होऊ देणार नाही. मी ओवीला शोधूनच काढणार म्हणजे काढणार, फक्त तू धीर धर. तेव्हा लगेच ऋषिकेशला आठवतं की तिने म्हणजे जानकीने ओवीला झोपण्याच्या वेळेस एक परीची गोष्ट सांगितलेली असते. ज्यावेळेस ती परी गोष्टीत हरवते तेव्हा लगेच ती एका देवळात जाते, कारण देवच आपल्याला बुद्धी देतो आणि त्याच देवळात तिचे आईबाबा तिला शोधण्यासाठी येतात. आता मात्र लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, आठवतो ना तुला, तू ओवीला ती गोष्ट सांगितली होती, ती मुलगी हरवते तेव्हा ती देवळात जाते, कदाचित आपली ओवी ही देवळात गेली असेल. तेव्हा जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आपल्याला देवळात जायला हवं. असे म्हणून आता ते दोघेही देवळाकडे निघालेले असतात. तर इकडे बरोबर ओवी ही देवळात आलेली असते. तेव्हा ती देवासमोर हात जोडते आणि म्हणते, देवा माझं चुकलं, मी एकटीने घरी जायला नको होतं, पण प्लीज मला आता बुद्धी दे, मला खूप भीती वाटत होती, पण आता तुझ्यासमोर आले ना बरं वाटतंय, माझ्या आईबाबांना इकडे पाठवा. तेव्हा ओवी आता तिथेच सर्व लोक प्रदक्षिणा घालत असतात, तिथे प्रदक्षिणा घालू लागते. त्याच वेळेस ऋषिकेश आणि जानकी तिथे येतात. तेही आता पूर्ण आजूबाजूला शोधू लागतात, पण मात्र ओवी त्यांना दिसत नाही. तेव्हा लगेच ते दोघेही आता देवासमोर हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतात आणि म्हणत असतात, आमचं काही चुकलं माकलं असेल तर माफ कर. त्याच वेळेस ओवी आता तिथून बाहेर निघालेली दिसते. तेव्हा लगेच तिचं लक्ष आपल्या आईबाबांकडे जातं. तर लगेच ती पळत येऊन आपल्या आईबाबांना मिठी मारते. तर आता तिघेही देवाचा नमस्कार करतात आणि घरी येतात.
त्याच वेळेस घरी आल्यानंतर नाना लगेच बोलतात, ओवी आलीस तू. आता सर्वजण ओवीला मिठी मारू लागतात. तेव्हा लगेच आता मोठी आजी म्हणते, आता ना मी तुला खूप फटके देणार आहे हा, इथून पुढे असं वागायचं नाही. हां जा सुमित्रा, देवापुढे साखर ठेव बरं. तेव्हा लगेच नाना बोलतात, अरे ऋषिकेश पण हे असं झालंच कसं? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काही कळलंच नाही नाना, खूप आम्ही त्यांना विचारलं पण मॅडम बोलतायत की सकाळीच त्यांनी फोन केला होता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आता तर ते असंच म्हणणार ना, कारण हे सगळं प्रकरण त्यांच्यावर येईल ना. आणि असंही वॉटर टँकचं काम करण्यासाठी कोणी सुट्टी देतं का लवकर? तसंही रविवारी सुट्टीच्या दिवशी काम करायचं ना. आता मात्र जानकीच्या लगेच लक्षात येतं, म्हणजे हा फोन सकाळी ऐश्वर्याने घेतला होता. तेव्हा लगेच जानकी आता ऐश्वर्याला म्हणते, अरे बापरे वा, पण जाऊ दे ऐश्वर्या, बरोबर आहे तुझं, पण आता जानकी ही टेन्शन घेऊ नको असे नाना म्हणत असतात. तेव्हा जानकी म्हणते, हो आता सगळं काही विसरून जाऊया, चला बरं. आणि ऐश्वर्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच आता जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला बाहेर घेऊन येते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काय झालंय वहिनी, तुम्ही मला असं इकडे का आणलं? तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, काय मिळालं तुला हे सगळं करून, बोल ना काय मिळालं? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी काय केलंय? तेव्हा जानकी बोलते, सकाळी तूच फोन घेतला होता ना मॅडमचा, तसं तुला कसं कळलं वॉटर टँकचं शाळेत काम करायचं आहे म्हणून? अगं काय मिळालं? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे बघा मला काही तुमच्या मुलीला काही दुखापत करायची नव्हती, फक्त मला तिला शाळेतून आणायचं होतं आणि सगळ्यांचं कौतुक करून घ्यायचं, पण आईंना दवाखान्यात घेऊन गेले त्यामुळे उशीर झाला आणि ओवी तिथून गायब झाली. तेव्हा लगेच जानकी बोलते, बास, फक्त तुला तुझं कौतुक करायचं नव्हतं तर ही जानकी किती बेजबाबदार आहे, तिच्या मुलीबद्दल तिला काळजीच नाही हे दाखवायचं होतं ना. गप्प बैस, माझ्या मुलीला काही झालं असतं तर काय केलं असतं आम्ही? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काही झालं तर नाही आहे ना? तेव्हा जानकी बोलते, मग तू होण्याची वाट बघत होती का? हे बघ बघ ऐश्वर्या, माझ्या मुलीच्या बाबतीत असं काही करायचं नाही आहे. आता लगेच जानकी ऐश्वर्याचा हात पिरगाळते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वहिनी प्लीज सोडा ना, खूप दुखतंय. तेव्हा लगेच जानकी म्हणते, बास ऐश्वर्या, तुझा हा खोटारडेपणा मी सगळ्यांसमोर आणू शकले असते, पण या घरात मला भांडण तंटे नकोय. त्यामुळे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जानकी ऐश्वर्याला म्हणत असते, मोठी जाऊ म्हणून मी तुझ्या भरपूर चुका पोटात घालेल, पण एक आई म्हणून माझ्या मुलीपासून दूर राहायचं, नाहीतर वाघीण बनून फाडून खाईल तुझा, असे म्हणून आता ऐश्वर्याचा हात जोरदार तिशी पिळते आणि हाच हात मोडून दुसऱ्या हातात देईल अशी आता धमकी ऐश्वर्याला जानकीने दिलेली असते. तर इथे आता सुमित्रा म्हणत असते दुसऱ्या दिवशी, अगं आज मौजेचा रविवार आहे ना. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मौजेचा रविवार म्हणजे? तेव्हा जानकी बोलते, अगं आम्ही महिन्यातला एक रविवार असं लहान मुलांसारखं खेळतो, बागडतो, सगळे खेळ खेळतो, खूप मजा करतो, त्याला मौजेचा रविवार म्हणतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आज हाच मौजेचा रविवार असा कसा बनवते ना तू कधीच विसरणार नाही जानकी. त्यामुळे आता ऐश्वर्या काय कारस्थान करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.